तर हो का फ्रेंड, आता अंड्याची भाजी चालली बनवायचं आपलं. हो का, लाल तिखट टाकायला थोडं कलर येण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये लसूण, कांदा, अद्रक, कांदा पार काळा केलाय, भाजून टाकलाय. आणि कोथिंबीर पण घेतली, हिरवी मिरची, त्याचं केलं हे मिश्रण. म्हणलं सिंपल आपल्याला आज अंड्याची भाजी बनवायची आपल्या घरच्यासारखी. त्याच्यात काळं वाटण टाकते एक मिनटं. हो का, लगेच तेल सुटायले. हो का, हे घेतला आहे घरचा मसाला, लगेच मसाला तेल सोडायला. हळद पण टाकली, बघितले ना. आणि आपण टाकू एक चमचा नमक स्वादानुसार. तर ना मी ह्याच्यातच कोथिंबीर टाकून घेते, तुम्हाला जशी आवडते तशी टाका. सिंपल हा बघा, दोन मिनटातच भाजी झाली आपली. मसाल्याची तयारी, जास्त टाईम नाही घेतला. बघू शकता. तर आता मी भांडं धुवून टाकते, त्याच्यामध्ये हे पीठ पण टाक टाकायचे बाजरीचं. मटणाच्या भाजीला, अंड्याच्या भाजीला आम्ही ना नेहमीच टाकतो पीठ बाजरीचं. आमच्या गावाकडे इसूर करते तर बकऱ्याच्या मटणाला लावायला. तर आम्ही काय नाही कांद्याचा. तर हो का आपलं आता बघू शकता तुम्ही, तेल सोडलं मसाल्याने.
कोथिंबीर त्याच्यात का टाकते तर मला ना त्याच्यातच टाकाय आवडती. कधी कधी अशी पण टाकून देते मी आणि कधी कधी अशी पण. तर आता हे मस्तपैकी चांगलं शिजणार आता ह्या कमी गॅसवर. हा का चांगलं कट येऊस तर एकदम भारी सुगंध तर छानपैकी सुटला आहे. चपात्या पण बनवल्यात, ह्याच्यामध्ये भात पण आहे मगाचा एवढा, मग त्याच्यानं आपलं हे बनवलं आहे. तर बघू शकता आपली भाजी रेडी झाली. बघा बघा चुरून खायचं.